नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव आवक आली आहे पस्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी आवक आली आहे तीनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मालेगाव आवक आली आहे वीस क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये सर्व जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे सत्तावीस क्विंटल, किमान दर सा पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये जात आहे लाल तूर.